बाजूला हो सगळे. नाव द्या ना, नाव लिहून द्यायला पाहिजे. कुठली ही ना केली ना, ही झाली डिक्लेअर. हिंजवडी ग्रामपंचायतचा एक वेगळा प्रवेश या ठिकाणी होतोय. श्री संभाजी हुलावळे, एक मिनिट, हे झाल्यावर करू. मी माननीय sangram thopate यांना विनंती करतो की त्यांनी सगळ्यांना संबोधित करावं.
आज माझ्या आणि आपल्या सर्वांच्या भारतीय जनता पार्टीतील पक्षप्रवेशाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांच्या शुभ हस्ते, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माझा आणि आपल्या सर्वांचा प्रवेश झाला, असे भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष आणि महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, सार्वजनिक बांधकाम विभागाचे माजी मंत्री आणि पक्षाचे अध्यक्ष माननीय श्री चव्हाण साहेब.